तर मुंबईमध्ये झालेलं सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान कोण भरून काढणार असा सवाल मुंबई उच्च न्यायालयानं उपस्थित केलाय. न्यायालयात मराठा आंदोलनाच्या निमित्तानं सुनावणी झाली. पुढील सुनावणी चार आठवड्यांनी होणार आहे. मात्र न्यायालयानं हा सवाल उपस्थित केलाय.
जे वीस निर्बंध घातले होते, अटी शर्ती ज्या सांगितल्या होत्या, त्या शर्तींचं पालन झालं असं तुम्हाला वाटतंय का? त्याबाबत तुम्ही कोर्टात काय सांगितलं?
त्या बाबतीत पालन झालेलं आहे, कारण त्यांनी पाच हजार लोक, तुम्ही बघा तीन दिवस पाऊस होता, असुविधा आणि समन्वय जो पोलीस प्रशासनामध्ये हवा होता, जो त्यांनी पुढे M C G M Mumbai municipal कॉ ग्रेटर मुंबई कॉर्पोरेशन यांच्या सर्व उच्च अधिकाऱ्यांना तो जर कळवला असता आणि त्या कायद्याने त्यांना घालून दिलेले जे बंधन आहेत, जे घटनादत्त अधिकार आहे, पाणी, हवा, लाईट, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आता पाऊस आल्यामुळे तिथे छत टाकणं गरजेचं होतं. दरवेळी तिथे आंदोलन होतात त्यावेळी ते त्यावेळी पावसाचा प्रश्न नसतो, परंतु दोन वर्ष त्या घटनेला झाल्यामुळे दादांच्या आंदोलनाला तो दिवस निवडला आणि तो त्यांनी चार महिने आधी सांगितला होता. त्यामुळे सरकारकडे प्रचंड वेळ होता.